काय?
काय म्हणजे?
काय?
70 रुपये दे ना प्लीज.
हा, 70 रुपये तुझ्या बापाची पेंड आहे 70.
ओ बाप, ए आई, आई, मला 100 रुपये दे ना.
तुला 100 रुपये देऊ, त्याला 70 रुपये देऊ, मला काय मग?
ए, मला मला दे, मला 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 दे.
ए अचिंत्य, ए अचिंत्य आलाय.
या फ्रीज मध्ये ठेवा ना बट्ट्या.
अच्छा.
हा, आई घे का त्या बाटल्या.
पास करून ठेवा फ्रीज.
हा, चल.
हा हा चालेल, ठेवतो ठेवतो.
एक मिनिट, काय चाललंय?
अरे त्यांच्या बाटल्या ठेवते ना तुला फ्रीज मध्ये.
कोणाच्या फ्रीजमध्ये?
आपल्या.
आपला आपला फ्रीज काय सार्वजनिक शौचालय आहे का, असं कोणी पण असं हागून जायला?
अहो, उन्हाळ्यात चालली ना काय?
अहो पप्पा, मीच त्याला बोललो की मी नवीन फ्रीज घेतलाय, तू येऊन बॉटल ठेवू शकतो फ्रीजमध्ये.
तू नवीन फ्रीज घेतलाय?
हा मग.
तू नवीन फ्रीज घेतलाय?
हो
अहो म्हणजे.
तुझी पेप्सी कशी लायकी आहे का?
हो काका.
अहो पप्पा, आपण घेतलाय हो, लायकी वगैरे.
मी घेतलाय, मी हप्ते भरतो, समजलं ना? आणि त्यांच्या घरी त्यांनी परवा कूलर आणलाय, कूलर.
हा ठीक आहे.
त्यांच्या घरी मी झोपायला गेलो, त्याच्या आले चालेल.
हो
हो हो काका,
ओ.
पप्पा, हो कस काय पण काय
काय आईवरती काय?
ए दादा, ठीक आहे.
बोलता हो.
आला ना राग? आला ना राग? आला का नाही? अरे त्या बापाची मडकं घ्यायची लायकी नाही.
हो पप्पा.
हो, तुमची लायकी सांगू का?
काय?
हा, त्या शिंदेसोबत व्हिडिओ असतो त्यांच्या बायकोसोबत ते.
हा, काय केलं मी?
हा,
अहो काय?
काय?
तुमची लायकी का?
नाही.
शिंदेसोबत फिरत होतो काय?
अरे तू त्याचं काय ऐकतो? हे असं फालतू पोरांना ना घरात घेऊन यायचं नाही, समजलं ना?
हो पप्पा, माझे मित्र फालतू नाहीत, तुमचे मित्र फालतू आहेत.
असे भंगार मित्र तुझे. माझे मित्र फालतू नाही, चांगले आहेत, समजलं ना? ए
हा काय चांगले आहेत?
2 मिनिटं लागतील मला तुमच्या घरात.
जा, ते घेऊन जा, ते घेऊन जा. आमच्या फ्रीजमध्ये जागा नाही, आम्ही ते टाकी ठेवली, आम्ही टाकी.
हा, टाकी ठेवली. ठेवा मग तुमच्या तुमची आणि पोहा तुम्हीच.
मी त्यात पवणार आहे. हा हा, मी पवणार आहे, पाण्यामध्ये
ए
हा.
पवणार आहे.
हा, दादा, तुझा दादा, जा, जा.
अचिंत्य, तू जा, आम्ही ठेवतो बॉटल, तू जा, आम्ही ठेवतो.
हा, ठेवतो आम्ही.
ए आई, त्या बॉटल उचल आणि ठेवू ग.
ठेवतो म्हणजे, ए ठेवतो म्हणजे मी काय मग काय रामायण म्हणतो का इथे?
हो पप्पा, राहू दे ना, राहू द्या.
राहू नाही, फ्रीज ना मी घेतलाय, माझ्या दारूच्या बाटल्या फ्रीजमध्ये असणार, समजलं? हा, ती भयानी येईल, ती बोलेल की अरे मेरा कलिंगड रखो, ती बाजू आली ती बोलेल मेरा पीठ रखो.
हा
हा सगळ्यांना सांगतो, बोलतो मी आम्ही फ्रीज घेतला. अरे मी घेतलाय फ्रीज, मी
नको सांगू रे.
हा तुम्ही घेतलाय कळाला बाबा, पण हे दोन बाटल्या तर सध्या ठेवा.
नाही ठेवणार मी, मला झोपायचं फ्रीजमध्ये.
हो पप्पा, अहो तुम्हाला झोपायचं म्हणजे?
बोल. हा, एक मिनिट, बाटलीला फेकून दे.
हो पप्पा, हो पप्पा, राहू द्या, तुम्हाला ती बॉटल झेपत ना, ठेवा ती.
नाही म्हणजे मला फ्रीजमध्ये बॉटल ठेवायचीच नाही, मी मला बॉटल फेकून दे.
हो पप्पा, मला ठेवायचे माझ्या मित्राचे, समजलं ना?
तुझ्या मित्राच्या घरी जाऊन ठेव, समजलं ना?
माझ्या मित्राची बॉटल ठेवायचे मला.
माझ्या घरात ठेवायची.
पप्पा.
फ्रीज माझा.